अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM. आज आपण देगलूर तालुक्यातील आलूर या गावी आहोत. देगलूर तालुक्यातील आलूर गावासह शेतांचे अतोनात नुकसान, शासनासह आमदार खासदारांनी फिरवली गावाकडे पाठ. मागील 4 दिवसापासून चालू असलेल्या पावसामुळे नांदेड जिल्ह्यात अनेक गावांमध्ये अतोनात नुकसान झाले आहे, तर बऱ्याच गावांचा पाण्यामुळे संपर्क तुटला आहे. तर नांदेड जिल्हा देगलूर तालुक्यातील मौजे आलूर गावकऱ्यांचे देखील अतोनात नुकसान झाले आहे. गावासह शेतातील पूर्ण पिकांचे नुकसान होऊन शेतामध्ये पाण्याचे तळे बनले आहे. परंतु हा प्रश्न कोणाकडे मांडावा हा आलूर येथील गावकऱ्यांना मोठा प्रश्न पडला आहे. तर शासनाने व आमदार खासदारांनी वेळीच आलूर गावाकडे दुर्लक्ष न करता गावात येऊन गावाची पाहणी करून व्यथा ऐकावी, याकरिता आलूर येथील शेतकऱ्यांची व्यथा मांडताना आलूर गावचे तरुण तडफदार तथा वेळोवेळी गावाला सहकार्य करणारे श्री अनिल सूर्यकांत तोताडे देशमुख यांनी आलूर गावच्या व्यथा मांडल्या असून आलूर या गावाकडे आमदार व खासदारांचे दुर्लक्ष होत असून आलूर गावचे नागरिक व शेतकरी आमदार व खासदारांवर नाराज आहेत. यामुळे आलूर गावचे श्री अनिल सूर्यकांतराव तोताडे देशमुख यांनी आलूर गावकऱ्यांसह शेतकऱ्यांची मांडलेली व्यथा पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
मन्याडची नदी आज तुम्ही पाहू शकता कंप्लीट 3.5 किलोमीटर झाली, म्हणजे 35 पट त्याची व्याप्ती वाढलेली आहे. हे का असं घडलंय? ते इकडच्या बाजूनं वांजरा येते, मांजरा येते, निजामसागरचं पाणी त्याच्यातून येते, त्याच्या बाजूने येते लेंडी आणि ही जाती मन्याड. याच्यावर आहे मानार प्रकल्प, त्याच्यावर आहे लेंडी धरण जे यावर्षी पाणी अडवले आणि तिथं आहे निजामसागर. ह्या तिघामध्ये एकमेकामध्ये कोऑर्डिनेशन नसून का हे तिघं पाणी एकदा सोडाले आणि तुम्ही मरा. आमचा का बरमुडा ट्रायंगल करताय? तीन तीन धरणाचं पाणी एकदाच आमच्या गावात सुटतंय. आम्ही काही धरणग्रस्त नाही आहेत. धरणग्रस्ताला शासनाचे त्यांचे फायदे वेगळे, धरणाच्या खाली त्यांना पाणी वेगळं, आम्हाला ना पाणी ना काय नाही, फक्त जास्त पाणी आले की तुम्ही मरा. हे किती दिवस चालणार आहे? ह्याचा काही दीर्घकालीन उपाय सरकार काढणार आहे का नाही? कारण इथं जोपर्यंत तुम्ही नद्याचं खोलीकरण रुंदीकरण करणार तो पण हेच होणार आहे. तुम्ही आम्हाला सरकारला हेच मागणं आहे की ह्याचे शाश्वत याचा इलाज करा, नेहमी करता याचं काही ना काही सोल्युशन काढा, तरच हे येणार आहे. तुम्ही देणार एकरला 4,000 रुपये, अहो बॅग 4,500ला येईल, तुम्ही 4,000 देऊन काय करता? आणि पंजाबचे शेतकरी महाराष्ट्र शेतकरी काय वेगळे आहेत का? पंजाब जर हेक्टरला 50,000 देऊ शकते, महाराष्ट्रात काय नाही मिळू शकत? मिळायलाच पाहिजे. महाराष्ट्रात सगळं आलूरमध्ये सगळं महाराष्ट्राच्या सगळ्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मिळायलाच पाहिजे, हीच आमची मागणी आहे. नाहीतर आम्हाला याच्याशिवाय पर्याय नाही. याच पाण्यामध्ये आम्ही सगळेजण उडून जीव देणार आहेत. सरकारला हे शेवटचं अल्टिमेट आहे, आमच्या भावना ऐका आणि ताबडतोब आमच्या याचा इलाज करा.